नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi मध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत आणि संक्रांती जवळ येते तर मग छान खुसखुशीत आणि अजिबात कडक न होणारे असे तिळाचे लाडू. एकदम मस्त सोपी रेसिपी आहे, अजिबात अवघड नाही आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटात झटपट तयार होते. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा नव्याने सुरू करतोय. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई जी आहे ना थोडीशी जाड असायला हवी. गॅस चालू केल्यानंतर त्यावरती कढई ठेवायची. कढई जाड यासाठी हवी की तीळ वगैरे काहीच त्याला चिपकले पाहिजे नाही किंवा जळाले पाहिजे नाही, अशी छान जाड बुडाची कढई घ्यायची आहे किंवा जाड पॅन जरी तुम्ही घेतला या ठिकाणी तरी चालेल. या ठिकाणी कढई व्यवस्थित गरम व्हायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम मिडियम ठेवला आहे. तोपर्यंत मी ते साहित्य दाखवून घेते. एक वाटी या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहे, गावठी तीळ घेतलेला आहे. त्यानंतर किसून घेतलेला जो गूळ आहे तो पण एक वाटी घेतलेला आहे. मग साधारणतः पावशेर तिळाला थोडंसं कमी या ठिकाणी तीळ यूज केलेला आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी थोडंसं मी तूप यामध्ये ठेवलेलं होतं आणि ते आपण फक्त तो 2 चमचे यूज करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यूज केलं तर चालेल आणि नाही करायचं तर स्किप केलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे आणि ते थोडेसे हलकेसे भाजून घेणार आहे. त्याचं वरचं जे साल आहे ते पूर्ण निघून जाईपर्यंत या ठिकाणी आपण भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर खूप छान तिळगुळ लाडू लागतात. त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात, खूप सुंदर लागतात. आणि ज्यांना नसेल आवडत त्यांनी नाही टाकले या ठिकाणी शेंगदाणे तरी चालेल, पण खाताना खूप मस्त लागतात. थोडेसे अर्धळे काय म्हणतो आपण, थोडेसे बारीक थोडेसे जाडसर असे शेंगदाणे या ठिकाणी आपण कुटून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या खलबत्त्यामध्ये त्याचं छान आता गार पडल्यानंतर साल काढून घ्या आणि त्यानंतर खलबत्त्यामध्ये टाकून शेंगदाणे जे आहे ना हलकेसे मस्त कुटून घ्या. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स तुम्ही काजू, बदाम, पिस्ता सर्व काही वापरू शकता, पण एवढ्या एक वाटी तिळाला खूप जास्त मटेरियलही या ठिकाणी मी टाकलेलं नाही आहे. साधारणतः 8-9 काजू या ठिकाणी बदाम या ठिकाणी मी घेतलेले आहे आणि ते सुद्धा हलकेसे डार्क, म्हणजे खूप जास्त डार्क नाही पण हलकेसं कवर जे आहे त्याचं वरचं बघू शकता, हलकेसे भाजून घेत आहे. म्हणजे काय होतं, फ्लेवर जो आहे ना सर्वांचा छान लागतो. या ठिकाणी ते पण भाजून घेतले आणि साईडला ठेवून दिले. या ठिकाणी शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित छान खलबत्त्यामध्ये जाड बारीक या ठिकाणी कूट त्याचा तयार करून घ्यायचा आहे. आता गॅसचा फ्लेम जो आहे ना एकदम कमी ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीळ जे आहे ना हलकेसे भाजून घेणार आहोत. त्याने काय होतं, तीळ तुम्ही नाही भाजून घेतले तरी चालतात, पण जेव्हा भाजून घ्याल ना तेव्हा त्याचे लाडू जे आहे ना एकदम खुसखुशीत लागतात. दाताखाली इतके छान ठिसूर लागतात ना खायला, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी तीळ जे आहे ना मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचे नाही, त्याने काय होतं ते तडतडतात आणि बाहेर जातात कढईच्या. त्यामुळे कमी गॅसवरती सतत हलवत राहायचं आणि साधारणतः 2 ते 3 मिनटं या ठिकाणी तीळ फक्त भाजायचे आहे. याच्यावरती जास्त वेळ भाजायचे नाही, कारण मग ते करपू शकतात आणि त्याची जी टेस्ट आहे ती चांगली लागत नाही. तीळ जे आहे ना एकदम हलकेसे भाजायचे असतात. नॉर्मल थोडेसे लालसर रंग आला, थोडासा ब्राऊन रंग आला की या ठिकाणी गॅस जो कढईमधून तीळ जे आहे ना ते लगेच डिशमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. या ठिकाणी बघू शकता साधारणतः मी 3च मिनटं या ठिकाणी फक्त तीळ भाजून घेतलेले आहे. आणि पुन्हा एकदा तेच कढईमध्ये आता मी फक्त पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो वापरलेला आहे आणि 2 चमचे तूप या ठिकाणी टाकलेलं आहे. मी व्हिडिओ स्टार्ट करताना सांगितलं होतं, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकलं तरी चालेल. त्याच्याने जे रोज म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातात. तूप जर असलं ना मुलं असं सहसा तूप खात नाही, पण लाडू वगैरे म्हटलं तर तुपाचं सेवन करतात. त्यामुळे पौष्टिक असे लाडू जे आहे आपले या ठिकाणी बनतात. त्यामुळे तूप तुम्ही आवर्जून घाला आणि खूप सुंदर आणि छान अशी टेस्ट लागते. या ठिकाणी गूळ जो आहे ना थोडासा बारीक करून घेतलेला आहे, खूप जास्त गठुळा ठेवलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता एक वाटीला 1 वाटी गूळ या ठिकाणी मी वापरलेला आहे. या ठिकाणी चिकट गूळ वापरायचा नाही, चिक्कीचा गूळ वापरला तरी चालेल, पण मी या ठिकाणी आता गुळामध्ये आहे ना जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्यामधलेच 2 चमचे पाणी देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. आता काय करायचं, पूर्ण गूळ वितळून द्यायचा आणि वितळल्यानंतर साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर या ठिकाणी गूळ चेक करून बघायचा. या ठिकाणी गुळाची जी गोळी आहे ना ती परफेक्ट गोळी तयार व्हायला लागली की समजायचं या ठिकाणी आपला पाक जो आहे परफेक्ट तयार झालेला आहे. जर गुळाची गोळी जर तुम्हाला लुसलुशीत किंवा अशी मऊसूत वाटत असेल तर अजून 1-2 मिनिटभर तुम्ही पाक जो आहे शिजवून घ्यायचा. आणि गुळाची गोळी जी आहे खूप जास्त कडकही व्हायला नको आहे आणि खूप जास्त पातळ नाही, या कन्सिस्टन्सीमध्ये आपला पाक जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी जो काजू बदाम आणि काय म्हणतात शेंगदाणे याचा जो कूट आहे, भरडा आहे, तो साधारणतः जाड बारीक मी या ठिकाणी करून घेतलेला आहे आणि जाड बारीक जो भरडा आहे तोच यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच तीळसुद्धा लगोलग टाकून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही आता गॅस बंद केला तरी चालेल आणि जर गॅस चालू ठेवणार असेल तर तो एकदमच लो फ्लेमवर आहे. तुम्ही बघत असाल जेव्हापासून मी गूळ टाकलेला आहे तेव्हापासून गॅस जो आहे तो एकदम लो फ्लेमवर आहे. साधारणतः 1 मिनिटभर फक्त आपण या ठिकाणी मिक्स करून घेऊया आणि गॅस या ठिकाणी बंद करून टाकूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनिटामध्ये छान तीळ जे आहे गुळामध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि एकदम मस्त छान या ठिकाणी लाडू वळायला आपण घेऊ शकतो. गरमागरम मिश्रण असतं त्यामुळे लाडू लगेच वळायला घ्यायचे नाही. साधारणतः 4-1 मिनटं किंवा 3-1 मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं, हलकंसं आपल्या हातावर सोसवेल इतकं मिश्रण झालं तर मग लाडू वळायला घ्यायचे. या ठिकाणी थोडंसं हलकंसं हाताला आणि बोटांना तूप लावून घ्यायचं. या ठिकाणी मी 2 स्पून गोलमधले वापरले आहे, पण यातला मी छोटाच वापरणार आहे. त्याने काय होतं, की एकदम एकसारखे मऊ आणि छान एकसारखे दिसणारे असे लाडू तयार होतात. तुम्हाला जर मोठे लाडू हवे असतील तर तुम्ही मोठा स्पून यूज केला तरी चालेल किंवा हाताच्या साहाय्याने डायरेक्टली भरपूर जण करतात, पण एकसारखे चमच्याच्या साहाय्याने जर लाडू केले ना ते खूप एकसारखे दिसतात. असं वाटतं की आपण बाहेरूनच पॅकेट मागवलेलं आहे आणि खूप सुंदर दिसतात. या ठिकाणी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते, हलकंसं मिश्रण अजूनही गरम आहे आणि या ठिकाणी मी हातावरती घेऊन छान वळून घेते लाडू. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा लाडू वळून घेऊ शकता, कारण गोलच चमचा आहे, त्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्ही लाडू या ठिकाणी बनवून घेऊ शकता. चला तर मग पटकन सर्व लाडू या ठिकाणी मी आता वळून घेते आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिश्रण जे आहे ना खूप जास्त चिकट या ठिकाणी दिसत नाहीये. एकदम मस्त छान खुसखुशीत लाडू बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाहीये. आणि हे लाडू बनवण्यासाठी साधारणतः फक्त 15 ते 20 मिनिट लागतात, खूप जास्त वेळ खाऊ प्रोसेस नाहीये आणि मुलंसुद्धा आवडीने खातील असे छान पौष्टिक लाडू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ते एकसारखे दिसताय. याचप्रमाणे आता सर्व लाडू या ठिकाणी मी बनवून घेते. लाडू बनवतात त्यामध्ये शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स किती छान उठून दिसतात, त्यामुळे दिसल्यानंतर ते लाडूसुद्धा सुंदर दिसतात. त्यामुळे त्यामध्ये टाकल्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकता लाडूवरती जेव्हा ते दिसतं ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायलाही तितकंच छान लागतं. त्यामुळे नक्की टाका त्यामध्ये शेंगदाणे आणि थोडंसं ड्रायफ्रूटचा कूट या ठिकाणी जाड बारीक करून टाकायचा आणि मस्त खुसखुशीत लाडू तयार करायचे. अशाच चमचमीत गोड गोड स्वीट स्वीट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा आणि स्वस्त खा, स्वस्त राहा. सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.